गोकुल उत्तम पाटील, राहणार खडकदेवळा बुद्रुक, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. माझ्या प्लॉटांसमोर अतिक्रमण झालेलं आहे. त्या अतिक्रमणाविषयी मी मान्य जिल्हाधिकारी साहेबांकडे लोकशाही दिनी तक्रार दाखल केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने कलेक्टर साहेबांनी, पाचोरा तहसीलदार साहेबांनी, शिवो साहेबांनी वेळोवेळी आदेश दिले की हे अतिक्रमण काढण्यात यावं. परंतु ग्रामसेवक त्या अतिक्रमणाला सहकार्य करतायत. समोरचे त्या अतिक्रमणामध्ये दोन व्यक्ती हे कोर्टात गेले. कोर्टात गेल्यानंतर त्यांनी ग्रामसेवक कोर्टात हजर झाला आणि सांगितलं की बुवा आम्हाला मुदत द्यावी खुलासा आणि कैफियत देण्यासाठी. परंतु ग्रामसेवक हजरच झाला नाही, खुलासा कैफियत सादर केली नाही. त्यामुळे तात्पुरता दोन व्यक्तींवर मनाई हुकूम भेटलेला आहे. ग्रामसेवकाच्या चुकीमुळे हे सगळं झालेलं आहे. मात्र मी आतापर्यंत 1 ते 59 अर्ज फाटे करून पाचोरा गटविकास अधिकारी अतुल जयवंतराव पाटील यांनी कुठल्याही अर्जावर कार्यवाही केलेली नाही. कायदा सुव्यवस्था मोडली आहे. बाबासाहेबांच्या कायद्याला कुठलीच किंमत नाही असं याच्यात दिसून आलेलं आहे. त्यानंतर कोर्टात कुठे हजर नसल्यामुळे तात्पुरता त्या दोन व्यक्तींवर स्टे मिळालेला आहे. परंतु राहिलेले इतर जे अतिक्रमणधारक आहे ते अतिक्रमण काढण्यात यावं. माझ्या घरासमोर जायला जागा नाही, हे प्रत्यक्ष साहेबांनी येऊन पाहणी करावी. सर्कल साहेब यांनी तिथं पाहणी करून रिपोर्ट मारला आहे की हे अतिक्रमण ग्रामसेवकानेच काढावं, परंतु ग्रामसेवकाने मुद्दामून बुद्धिपुरस्कार टाळाटाळ केली. ज्या दिवशी सार्वजनिक बांधकाम रवींद्र जयराम शेळके व वीरभद्र कोरे या दोघांनी मी 3 वेळा या तिसऱ्यांदा आता उपोषणाला बसतोय.
ग्रामसेवकचं नाव काय?
2 वेळा यांनी मान्य जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी उपोषणाला बसतोय.
कुठे बसताय उपोषण? तारीख काय?
तारीख 26 जानेवारी 1/2023 रोजी मी उपोषणाला बसतोय आणि आतापर्यंत पाचोरा गट विकास अधिकारी यांनी कुठल्याच अर्जावर कार्यवाही केलेली नाही. 1 ते 59 अर्ज मी आतापर्यंत साहेबांना दिलेले.
सरपंचाची भूमिका काय?
सरपंच सदस्य सगळे हे टाळाटाळ करतायत, बुद्धी पुरस्कार टाळाटाळ करतायत. ज्या ठिकाणी सार्वजनिक
अतिक्रमणधारक हे सत्ताधारी गटाचे आहे का?
हो, दाबादाबी सारखा प्रकार चाललेला आहे. ज्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाने अतिक्रमण काढलं त्या जागेवर बुद्धी पुरस्कार बाकडे ठेवून रस्ता अडवण्याचा प्रयत्न हा ग्रामपंचायत खडकदेवळा बुद्रुक यांनी केलेला आहे. आणि माझी वेळोवेळी भरपूर अर्ज मी पाचोरा गटविकास अधिकाऱ्यांना दिलेले की हे अतिक्रमणाला सहकार्य करताय म्हणून.
काय करणार तुम्ही? सांगा घरी घरी नका जमवा.
हां.
उपोषणाला ठाम आहे का तुम्ही?
हो, उपोषणाला 26 तारखेला मी बसणार आहे आमरण उपोषणाला.
आमरण उपोषण.
आणि त्याच्यात ते मागणी केलेली आहे की बुवा 39/1 सर्व बॉडी घरी पाठवावी व ग्रामसेवक निलंबित करण्यात यावे. वेळोवेळी दिलेल्या अर्जांवर काय कार्यवाही झाली ती कार्यवाही साहेबांनी द्यावी.